आता एकदा काय झालं होतं, आम्ही हत्तीचे फोटो काढत होतो आणि आमच्या 4 गाड्या होत्या मसाई माराच्या जंगलामध्ये. 4 गाड्या होत्या आणि 4 गाड्यामधलं आम्हाला माहिती नव्हतं. पहिलाच दिवस असल्यामुळे एक ड्रायव्हर नवीन होता. तर त्या नवीन जो ड्रायव्हर होता तो दुसऱ्या पुढच्या गाडीत होता, मला माहिती नाही की तो नवीन आहे वगैरे.
हं.
आणि हत्तीने व्यवस्थित फोटो दिले आणि नंतर तो आमच्या बाजूनी यायला लागला.
हं. हं.
आमच्या बाजूनी यायला लागल्यानंतर आम्ही गाडी मागे घेण्याचा प्रयत्न केला, तर आमच्या पाठीमागे तो नवखा ड्रायव्हर होता, तो घाबरला.
हं.
तो हत्ती एवढा, आणि एकतर आफ्रिकन हत्ती आपल्या हत्तीपेक्षा आकाराने दीडपट असतात आणि त्याच्यानंतर त्यांचे प्रचंड मोठे मोठे सुळे, आणि तो यायला लागला आणि आमच्या मागच्या ड्रायव्हरला गाडीच मागे घेता येईना.
हं.
तो गोंधळला आणि तो ब्लँक झाला एकदम, तो काहीच करेना.
हं.
मग आम्हाला वाटलं गेलं बहुतेक, आज गेलो बहुतेक आपण, कारण तो इतका जवळ आला होता की मी जर टच केलं असतं तर त्याच्या सोंडेला किंवा त्याच्या ह्याला हात लागला असता, इतका तो जवळ आला. मग बाकीच्या लोकांनी आरडाओरडा केला आणि मग हत्ती थोडासा वळला आणि साईडला निघून गेला.
हो.
शक्य तो आमच्या नादी नाही लागला.